अनेक मुद्द्यांवर आज तुमच्याशी बोलायचं आहे, अनेक मुद्द्यांवर चर्चा करायची आहे. ती चर्चा करू, त्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. पण आपल्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या घोषणा आपण दिल्या पाहिजे. त्याची सुरुवात आपण करूया. म्हणजे कार्यक्रमाला आपली या धरणे. ग्रॅच्युटी आमच्या हक्काची, ग्रॅच्युटी आमची हक्काची. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा. सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन, सेवा समाप्तीनंतर पेन्शन. हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. गरजाबाह्य कामे देणे. हमारी युनियन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर, आमच्या मागण्या मंजूर. मागण्या मंजूर न करणाऱ्या शासनाचं करायचं काय? मागण्या मंजूर न करणाऱ्या शासनाचं करायचं काय? Pension, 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 gratuity, gratuity, gratuity. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा. कोण म्हणतो देणार नाही? संपामधल्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या गेल्या अनेक वर्षापासून पेंडिंग आहेत, त्या मागण्यांच्यासाठी आपण आज एक ज्याचा हात वर येईल त्याचा फोटो टीव्हीमध्ये येईल. धरणे आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी झाला, त्याबद्दल मी आपल्या युनियनच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मध्ये हे पहिलंच आंदोलन आहे आणि 2026 मध्ये आपण आंदोलनाच्या निमित्ताने सर्वजण पहिल्या शुभेच्छा देतो.
ताई, काय सांगाल, आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका समन्वय समितीतर्फे आज भव्य अशा ठिय्या आंदोलनाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे जिल्हा परिषद समोर. काय नेमक्या आपल्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही दरवेळेसप्रमाणे नेहमीप्रमाणेच मागण्या आहे आमच्या की आमचं म्हणजे पेन्शन लागू करा, ग्रॅज्युएटी लागू करा आणि मानधनात वाढ करा. आता जे बजेट आलेलं होतं त्या बजेटमध्ये पण बघितलं आम्ही, तर आमच्या बजेटमध्ये आमचं कुठेही उल्लेख केलेला नाही. ज्यांनी बजेट सादर केलं त्या मंत्री महोदया, माननीय मंत्री महोदया त्या महिला आहेत, तर महिला असून सुद्धा त्यांनी महिलांची जाण जाणलेली नाही. दोन मुलांचा उदरनिर्वाह आणि शिक्षण करण्यासाठी जे आम्हाला लागतं त्या पद्धतीने आमचं मानधन नाही. कामं आम्हाला भरपूर सांगितली जातात आणि कामं म्हणजे प्रत्येक अपडेट आलं तर नवीन नवीन कामं आम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये दिलेले जातात. ते कामं आमचे बंद करायला पाहिजे. एक डाटा ऑपरेटर ऑफिसने नेमायला पाहिजे की ते जे एक्स्ट्राचे काम आहे की तो करू शकेल म्हणून. आणि आम्ही आमच्या मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण आणि हे जे आमचं ठरलेलं काम आहे हेच आम्ही करू. याच्या कामाच्या व्यतिरिक्त आम्हाला जे दिलेलं जातं ते काम आम्हाला म्हणजे काढून टाकायला पाहिजे. आणि मानधन वाढ जसं या बजेटमध्ये झालेलं नाही तसं 9 वर्ष झाले आम्हाला, आम्ही म्हणजे अक्षरशः डोळे लावून टीव्हीकडे लक्ष दिलं जातं की आता तरी आमचं मानधन वाढेल, पण मानधन आमचं 9 वर्ष झाले वाढलेलंच नाहीये. तर आमची ही प्रमुख मागणी आहे की मानधन वाढलं पाहिजे, ग्रॅज्युएटी लागू झाली पाहिजे आणि जे हे नवीन नवीन काम येतं आमच्याकडे, हे नवीन काम आमचं बंद झालं पाहिजे. अजून बऱ्याच मागण्या आहे आमच्या अशा.
आता आपण हे आंदोलनाचं हत्यार निवेदन झालं, आता बैठं आंदोलन झालं, आता मागण्या मान्य नाही आल्या, पुढचं पाऊल काय असणार?
आमचं तर एकदम म्हणजे प्रचंड स्वरूपामध्ये आम्ही आक्रोश मोर्चा काढणार आहे आणि तसं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे पुढे, कारण आम्ही भरपूर वेळेस आता चांगल्या पद्धतीने म्हणजे शांतताच्या पद्धतीने आम्ही सरकारपुढे आमचं जे आहे मागण्या ते मंजूर धरणे आंदोलन ते आम्ही नेहमी करत असतो. आता आता सुद्धा आम्ही काळ्या फिती लावून काम केलेलं आहे, पण काळ्या फिती लावणं म्हणजे लाचारी नाही, आमचे हे एक आंदोलनाचा भाग आहे. आणि जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, कुठलाही जिल्हा असो, आम्ही सेविका मदतनीस सर्व समानच आहे. आमचे हे काम करण्याची पद्धत आहे, आंदोलन करण्याची पद्धत आहे आणि पुढेही आम्ही अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश मोर्चा काढणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव चेतना गवळी, जळगाव जिल्हा.
दादा, काय सांगाल, आज इथे अंगणवाडी सेविका समन्वय समितीतर्फे भव्य अशा ठिय्या आंदोलन सुरू आहे जिल्हा परिषदेसमोर, काय सांगाल?
आज 12 फेब्रुवारी रोजी देशातील केंद्रीय कामगार संघटनांनी केंद्र सरकारने जे कामगार विरोधी कायदे आणलेले, जे कामगार हिताचे कायदे होते, ते कायदे रद्द करून नवीन कामगार कायदे आज शासनाने आणलेले आहेत. त्या कायद्यांमध्ये कामगारांचा हिताचा अजिबात विचार केला गेलेला नाही आहे. एवढंच नाही तर कामगारांना, कर्मचाऱ्यांना एकत्र येण्याचा सुद्धा अधिकार भविष्यामध्ये राहणार नाही. ह्या कामगार विरोधी कायदे जे काही केंद्र सरकारने आणलेले आहेत, त्याला विरोध करण्यासाठी जो देशव्यापी आज लाक्षणिक संप होतोय, त्या संपामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आम्ही जवळपास 5 संघटनांची समन्वय समिती राज्यभराच्या, त्या समितीने पाठिंबा दिलेला आहे आणि त्या समितीने पाठिंबा देऊन त्या संपामध्ये एक दिवसाच्या संपामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्यांमध्ये की सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर ग्रॅच्युटी दिली पाहिजे अशा प्रकारचं जजमेंट दिलेलं आहे. तो जजमेंट 2022मध्ये दिलेलं आहे. आज 4 वर्ष झाले, पण त्या जजमेंटची अंमलबजावणी ही केंद्र सरकारही करत नाही आहे आणि राज्य सरकारही करत नाही. आमचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर ग्रॅच्युटी दिली पाहिजे. त्यानंतर बहुसंख्य अंगणवाडी सेविका मदतनीस या रिटायर झालेल्या आहेत. चांगली समाजाची चांगली सेवा केलेली, 30-30 40-40 वर्ष आपलं आयुष्य ह्या समाजसेवेमध्ये घातलेलं आहे. जेव्हा त्या रिटायर होणार आहेत तर त्यांना रिकाम्या हाताने जावं लागणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की ज्या सेविका मदतनीस रिटायर होणार आहेत त्या रिटायर होतील, रिटायर होताना त्या रिकाम्या हाताने न जाता त्यांना दर महिन्याला जगण्या इतकं पेन्शन त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावर आधारित 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता हा देऊ केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की कामावर आधारित न देता तो प्रोत्साहन भत्ता आम्हाला आमच्या मानधनासोबत तो जोडला जावा आणि तो सरसकट मानधनासोबत लागू करावा, ही पण एक महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर FRS करताना अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत, त्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत. त्या अडचणीमध्ये काही नवीन नवीन काही अपडेट असतील तर त्या अपडेटचा वापर शासनाने केला पाहिजे. गेल्या 2 महिन्यापासून केंद्र सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचा संसार या मानधनावरच अवलंबून आहे, अशा अंगणवाडी सेविका मदतनीसांची फरफट याच्यामुळे झालेली आहे. म्हणून केंद्र सरकारचं जे 2 महिन्यापासूनचं मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेलं नाही ते दिलं गेलं पाहिजे. ही सुद्धा महत्त्वाची मागणी आमची ह्या आजच्या संपाच्या निमित्ताने, धरणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही केलेली आहे. त्यानंतर शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मोबाईल दिलेले आहे. जमाना 5Gचा चालू आहे आणि शासनाने 4G mobile दिलेले आहे. त्यांचे रॅम कमी आहे, त्यांची कॅपॅसिटी कमी आहे, त्यांचं व्हर्जन जुनं आहे आणि म्हणून काम करताना अनेक टेक्निकली अडचणी येतात. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जमाना जर 5Gचा असेल तर शासनाने सुद्धा 5G mobile दिले पाहिजेत. मोबाईलचा रिचार्ज हा शासनाने वाढवला पाहिजे. ही सुद्धा मागणी आम्ही आजच्या निमित्ताने याच्यामध्ये केली.
लाडक्या बहिणींचा पण अतिरिक्त भार जो आहे तो अंगणवाडी सेविकांवर लादण्यात आला आहे, त्याबद्दल?
आमच्या ह्या निवेदनामध्ये एक आणखी मागणी अशी पण आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत, केंद्र सरकारचं परिपत्रक आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना योजनाबाह्य कामं दिली नको पाहिजे. लाडकी बहीण ही शासनाने निवडणुकीमध्ये आणली आणि लाडक्या बहिणीचा फायदा घेऊन सत्तेमध्ये काही लोक बसले परंतु तो लाडक्या बहिणीचा कामकाज करण्यामध्ये अनेक अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत. त्यांचं eKYC करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकलेली आहे, त्यांची पडताळणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकलेली आहे. अंगणवाडी सेविका ह्या स्थानिक कर्मचारी आहेत आणि कदाचित जर एखाद्या लाभार्थ्याचा जर लाभ बंद झाला लाडक्या बहिणीचा, तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम करणं मुश्किल होईल, नोकरी करणं मुश्किल होईल. वाद त्या ठिकाणी तयार होत आहेत, अनेक ठिकाणी झालेले पण आहेत. म्हणून लाडक्या बहिणीचं जे काम आम्हाला दिलं गेलेलं आहे eKYC पडताळणीचं, त्या कामावर आम्ही ऑलरेडी बहिष्कार टाकलेलाच आहे. आणि आता आज सुद्धा आम्ही तीच मागणी करतोय की लाडक्या बहिणी योजनेचं काम आम्ही करणार नाहीत, आम्हाला ते देऊ नये. ते योजनाबाह्य काम आहे. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना योजनाबाह्य कामं देऊ नयेत. शासनाने सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स मानाव्यात, अन्यथा आमचा बहिष्कार त्याच्यावर चालूच राहणार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
रामकृष्ण पाटील, निमंत्रक, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समिती.